नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. भुजबळानंतर पवारांच्या टारगेटवर आता दिलीप वळसे पाटील. अजित पवारांना लवकरच दिलीप वळसे पाटील देणार मोठा धक्का. काय आहे बातमी, सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी बंडखोरी केलेल्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये जाऊन कार्यकर्ते व पक्ष बांधणीला सुरुवात केली आहे. तसेच छगन भुजबळ यांची फिल्डिंग लावल्यानंतर पवारांनी आपला मोर्चा वळवला ते दिलीप वळसे पाटलांकडे. पवारांच्या अत्यंत जवळचे असे दिलीप वळसे पाटील होते, पण त्यांनीही पवारांवर आरोप करत अजित पवार गटाची वाट धरली. यामुळेच पवारांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन मेळावा घेणार तसेच त्यांच्या विरोधात ताकदीचा कार्यकर्ता उभा करून निवडून आणण्यासाठी शरद पवारांनी तयारीला सुरुवात केल्याची बातमी आहे. त्यामुळेच वळसे पाटील अजितदादांना सोडून परत शरद पवारांकडे जाण्याच्या मार्गावर आहे अशी राज्याच्या राजकारणात प्रचंड बातमी फिरत आहे. त्याला कारण म्हणजे पक्षफुटीनंतर शरद पवारांनी एक एक करून सर्वच अजित पवारांच्या महत्त्वाच्या नेत्यांच्या मतदारसंघात सभाही घेतल्या आणि त्या सभांना मिळालेला प्रतिसाद बघून निश्चितच बंडखोरी केलेल्या आमदारांना धडकी भरली असेल. त्यामुळेच आंबेगावला मतदारसंघात शरद पवारांची एंट्री होणार, त्यासाठी पवारांच्या कार्यकर्त्यांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. एकंदरीतच येणारी निवडणूक बघून आपला मतदारसंघ राखायचा असेल तर दिलीप वळसे पाटलांना राज्याचे मंत्रिपद सोडून पवारांकडे परत येणं भागच आहे अशी सध्याची राजकीय परिस्थिती दिसत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत सोडून गेलेल्या आमदारांना एक एक करून शरद पवार पाडतील व राज्याचे राजकारण फिरवतील की नाही, यावर तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.